आनंदच आहे पण बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती याच्यामधलं हे एक आहे बहुधा हे बाबासाहेबांनीच लिहिलंय छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं बनणं ते लिहित असताना ते महाराजांविषयी बोलताना महाराजांकडे बघताना ते म्हणतात की काय समजू आम्ही तुला कोण आहेस कोण तू आणि ती कविता आहे त्याचं शीर्षकच आहे कोण रे कोण तू मी आपल्या समोर सादर करतो की कोण तू रे कोण तू कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू जानकीचे अश्रु तू की उकळता लहवाच तू खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू वाल्मिकीचा श्लोक तू कि मंत्र गायत्रीच तू भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू अर्जुनाचा नेम तू की गोकिळींचे प्रेम तू कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू की सतीचे वाण तू वा मृत्यूला आव्हान तू शंकराचा नेत्र तू कि भैरवाचे अस्त्र तू की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रीरंग तू कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानीचे ध्यान तू चंडिकेचा क्रोध तू की गौतमाचा बोध तू तापसीचा वेश तू की अग्नीचा आवेश तू मय सभेतील शिल्प तू की नवसृष्टीचा संकल्प तू द्रौपदीची हाक तू प्रकर प्रलयंकराचा धाक तू गीते तला संदेश तू अन क्रांतीचा आदेश तू संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू धन्यवाद मी सन्माननीय नितीन सरदेसाई सरांना विनंती करतो की त्यांनी रितेश जी देशमुख यांचा सन्मान आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आजगाल टाइम्स न्यूज चॅनल युट्यूब